नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका Vlog मध्ये. आपण आहेत आता देव रोडच्या स्टेशनच्या इथं आणि आपण जातो Pune स्टेशनला. आपल्याला जायचं आहे Amarnath आणि माझ्यासोबत आहे रोहन. हाय कर रोहन. हाय. आणि रोहन मला स्टेशनला सोडायला आलाय, तो इथून सोडून घरी जाणार रिटर्न. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय Pune स्टेशनला आणि आता माझ्यासोबत आहेत सर्जेराव आणि आम्ही अजून एक आमची टीम याची वाट बघतोय. जवळपास एक 12 जणांची टीम आहे आमची. ते आल्यानंतर मग आम्ही पुढच्या प्रवासाला लागणार आहे. इथून जाणार आहे आम्ही मुंबई आणि मुंबईवरून पुढे जायचं आहे. आता गाडी आपली जवळपास एक 2 तास लेट आहे. इथून आपल्याला जायचं दादर. तर मंडळी, आपण आता पोहोचलोय बांद्रा स्टेशनला आणि आपली ट्रेन इथं थांबलेली आहे. मी ट्रेन दाखवतो. कटरा गांधीनगर ट्रेन आहे आणि इथून आपल्याला जायचं आहे. बांद्रा स्टेशनला खूप एवढं ट्रॅफिक आहे आणि आपली मंडळी सगळी आत बसलेली आहे.
आले आले.
ही सगळी आपली मंडळी आहे. आता वाजलेले आहेत 10:30 आणि 11 वाजता गाडी आज चालू होणार आहे. इथून निघणार 27 तारखेला आणि 27 तारखेच्या 11 वाजता इथून गाडी निघणार.
मला पण घे. आता आपण जेवत आहेत.
28 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता गाडी पोहोचल.
अरे पीछे किसको पीछे?
हर हर. तर मामानी केक आणलाय आता. व्हेज आहे ना?
आम्ही बघून आणलाय. योगेश पाटंगरे केक खाताना एकदम क्लीन. आज आज होय, उद्या 3 वाजता. होय, मागे दिले होते ते वेल्सपनच्या ही कंपनी.
ओके, हा ते दिलं बरोबर आहे.
ही ती वेल्सपन कंपनी बरं का. इथं आता दिसणार नाही. इकडं आहे खूप मोठा प्लांट यांचा.
मामा तरी तर चक्कर मारते.
मामा, काय वेल्सपन मध्ये काय बनतं?
वेल्सपनमध्ये towel, rug, bedsheets, clothing company world's.
okay okay. तुमचं selection झालं होतं वाटतं?
हां हां, माझं सिलेक्शन या कंपनीत बॉयलरसाठी झालं.
तुमचं सिलेक्शन झालं होतं? होय, ओके.
हे एक फोटो काढ
बना भाई.
चार.
Coffee with.
मग बॅग कुठे हो माझी? घ्याव ठीक आहे बॅग माझी.
होय, ले ये बारिश का मौसम है.
मी नाही जागा सोडणार नाही.
हे हेडफोन, हे रुक, रुक, ओ, हे घे.
मी लगेच आडवा.
हे हेडफोन आणि हे कॉफीचा ग्लास हे राहू दे आणि
किती झालं रे दादा?
मित्रांनो, सकाळपासून पहाटे 4 वाजल्यापासून आता ऊन बघितले आपण, तर सगळे एकदम खुश आहेत नाही का ऊन बघून.
त्याचा एक टाका 2000चा टाका आहे.
<laughs> तर मित्रांनो, आता झोप झालेली माझी आणि टेम्परेचर बऱ्यापैकी थंड केले IRCTC वाल्यांनी आणि सांगितलं होतं त्यांना वाढवायला, पण त्यांनी अजून कमी केलेलं दिसतंय.
कोल्ड आहे.
आता सगळेजण आहेत तयारी जेवणाच्या. मग आता आम्ही राजस्थानमध्ये, आता राजस्थानमध्ये ना MP मध्ये, आता आम्ही MP मध्ये रतलाम, रतलाम स्टेशन आहे, रतलाम,
गरम गरम आहे. ते MP मध्ये, आता राजस्थान येतो जंक्शन.
रतलाम जंक्शन आहे. तर ट्रेनमधलं जेवण एवढं काही व्यवस्थित नाही आणि आमच्या लोकांनी जेवण IRCTC ॲपवरून बाहेरच्या रेस्टॉरंटवरून मागवले, त्यांनी सोय केलेली आहे. कुठून ऑर्डर करायची मी सांगतो मला. <laughs> हां, तर हे IRCTC ॲप आहे आणि याच्यावरती इथं ऑप्शन आहे ऑर्डर फूड म्हणून, तिथून आपण ऑर्डर करायचं, ते बाहेरच्या रेस्टॉरंटवर घेऊन जातं लगेच नाही का, आणि तिथून आपण ऑर्डर करू शकतो.
मित्र पनीर आणि काहीतरी दोन आले नसले म्हणजे बरं.
असं आहे. ही चांगली एक
PIR number टाकायचा, पेमेंट सबमिट करायचं.
ओके, हां, ही चांगली सुविधा केली त्यांनी.
आमदार आहे ना आमच्या त्याची बहीण आहे.
जर ट्रेनमधलं जेवण आवडत नसेल तर ती चांगली होईल.
मग कोणती काय ती आहे का ही आहे? असं आहे का?
आता वाजले सकाळचे 8 आणि आपली झोप झालेली आहे. आज 28 तारीख आहे. आज संध्याकाळी 29 कुठं आहे, 28 तारीख आहे आज.
2900.
28ला आपण बसलो.
28 तारीख आज 29 तारीख आहे. 28 तारखेला आपण बसलो होतो.
झोप झाली ना माझी पूर्ण?
<laughs> झोप झाली.
झाले.
नुकतंच दिल्ली स्टेशन क्रॉस केले आणि आपला ब्रेकफास्ट वगैरे फ्रेश वगैरे सगळं झाले, सगळ्यांचा ब्रेकफास्ट झाला आहे. आणि 7-8 तासाचा प्रवास आहे आपला, आहे ना 7-8 तास. आणि Delhi इकडं जरा पोल्युशन एंट्री झाल्या झाल्याच पोल्युशन सुरुवात झालेली आहे आपली.
Yes.
दिसतंय, बघण्यातच दिसतंय ते.
Amarnath जय हो.
थोडं तर सोनीपत येणार आहे.
तर नुकतंच आपण हरियाणामध्ये एंटर केलंय दिल्ली क्रॉस करून आणि आता पानिपत जंक्शन येणार आहे, ते दाखवू आपण.
पानिपत तिसरं महायुद्ध. आपले मराठी बांधव आलेले आहे Maharashtra तून लढायला पानिपतला.
हां हां हां, पानिपतला पाणी.
अरे चैनल वाला ही है बड़ा, उसका बहुत बड़ा चैनल है.
हाँ, पूरा इंडिया में फेमस कर देगा तुमको. हर लोग आएंगे, तुम्हारे हाथ का चाय पियेंगे.
चैनल वाला है.
चाय वाला दिख रहा ना तुमको ये?
डालो भाई साहब.
हाँ, आपको बोला था यार, फिर उसको बोल दो ना एक बार, उसको बोल दो यार एक बार.
अरे यही है मैनेजर, यही है. दे दो ना.
नैपकिन चाहिए हमें. हाँ?
आम्हाला काय झालं बघ.
काय ना, तर जेवण आलेलं आहे आपलं.
लाडू घ्या मग.
जेवणामध्ये
हे उचलले कोणचं?
आपण कम्फर्टेबल राहावं म्हणून व्हेज थाळी मागवली
ते असं काही इथं ठेवले, असं ठेवलं इथं.
काय पाहिजे ना त्याच्यातलं त्याला.
होती आणि स्वीट वगैरे, पनीर भाजी.
वगैरे.
इथं
अरे तो म्हणला डब्याच्या गेटच्या पुढं आम्ही
पंजाबमध्ये जेवण बघा अशा पद्धतीचं असतं. चपात्या इथल्या एकदम छोट्याशा अशा चपात्या असतात.
तुमची हे उचला.
आपली जवळपास, हा फुलके फुलके, आपली जवळपास एक चपाती यांच्या 4 चपात्या होत्या, बरोबर ना?
बरोबर.
हा. आणि यांनी इथं व्हेज
यस बाबा.
ओके, टेस्ट त्याला स्टार देऊ किती?
भाजी, व्हेज मिक्स पण दिलेले आहे.
5 स्टार,
थांबा थांबा, जेवण करून सांगू रेटिंग किती होती, आताच नका देऊ.
4.
यात जे आहे ना, यांनी जे लोणचं दिलंय हे गाजराचं लोणचं आहे,
रेल्वेचं खाण्यापेक्षा चांगला आहे ना. ओके, रेल्वेचं खाऊन बघा एकदा.
गाजराचं लोणचं आहे चक्क.
खाऊ शकत नाही.
पहिल्यांदा खातोय मी ते गाजराचं लोणचं. बघू आपण टेस्ट कशी आहे.
लोणचं साजराच आहे.
गाजराचं आहे ना, काहीतरी मस्त लागतंय नवीन काहीतरी.
ते जेवण केलं त्याच्यामुळे वजन लोड झाला असेल.
तर आपण आता कटवामध्ये नुकतंच प्रवेश केलंय आणि यामध्ये सगळ्यांचे सिम कार्ड वगैरे जे आहेत त्यांचं नेटवर्क पूर्णपणे डाऊन झालंय.
स्टेशनचं बोर्ड बाद झाला.
आता सगळेजण गप्पा मारण्यामध्ये व्यस्त आहेत एकमेकांशी.
आहे का मास्तर?
ते
आम्ही काय
नमस्कार, मला खूप दुःख झालेलं आहे. माझं सिम कार्ड बंद पडलेलं आहे, दोन्ही सिम माझे बंद झालेले आहेत.
आवाज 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 बाबूरावचा आवाज
त्यामुळे मी अतिशय दुःखात आहे, गंभीर परिस्थितीतून जात आहे.
गंभीर गंभीर परिस्थितीतून.
साईडलाच माझ्या पाकिस्तान जवळ आहे, धाकधूक मनात चालू आहे. तरी पण काय नाही बाबा, बर्फानीचा आशीर्वाद आहे सोबत माझ्या. धन्यवाद.
ओके.
पुढे.
तर सगळ्यांच्या मोबाईलचं नेटवर्क गेलेलं आहे आणि आपल्यासोबत एक आर्मीवाले आहेत, त्यांच्या मोबाईलला नेटवर्क आहे, त्यांच्या मोबाईलमध्ये सगळेजण मॅच बघताय.
थोड़ी सी देखी मैंने, असं डोबी आ गई. हा सर.
नुकतंच आपण जम्मू काश्मीरच्या रेल्वे स्टेशनवर पोहोचलोय. तर आपण RFID card काढायला जातोय, कारण आपल्याला Amarnath च्या इथे जायला लागणार आहे ना. इथं जे RFID centre आहे ते 8 वाजता बंद होतं आणि इथून भगवती नगर 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तिथं जायला सांगतात. तिथं 12:30 वाजेपर्यंत RFID card चालू असतं. तर आम्ही आता सगळे भगवती नगर जातोय.
भगवती नगर बेस कॅम्पला आपण थांबलेलो आहे आणि आपलं व्हेरिफिकेशन झालेलं आहे. इथून आता बॅग चेकिंग होणार आहे. इथं असं RFID counters हे केलेलं आहे. इथून आपल्याला असं पुढं जायचं आहे. फायनली आपल्याला कार्ड भेटलेलं आहे. इथे कार्ड करतात आणि इथून आपल्याला पुढं जायचं. हां, दोन आहे भाई. इथं बीच में डाल. जय भोलेनाथ. Thank you. आपण आता इथं भगवतीनगरमध्ये पोहोचलेलो आहे आणि आपलं RFID card पण बनवून झालेलं आहे. आणि आता थोड्याच वेळाखाली आमचं जेवण झालं. इथं लंगर आहे, लंगर दाखवा तिकडं. इथं लंगर आहे, लंगर. त्या लंगरमध्ये जे आहे ना 24 तास जवळपास जोपर्यंत Amarnathji यात्रा आहे तोपर्यंत 41 दिवस, पूर्ण 41 दिवस जेवण फ्री असतं. आणि आता जेवण झालेलं आहे, इकडून बस वगैरे जाणार आहेत. बसचं तिकीट काही भेटणार नाही आम्हाला, कारण इकडं जेवढ्या बस आहे तेवढ्या ऑलरेडी तिकीट हे झालेलं आहे, त्याचं बुक झालेलं आहे. त्याचं जे काउंटर आहे संध्याकाळी 10 वाजता बंद होतं आणि सकाळी 10 वाजता उघडतं. त्याच्यानंतर आता आपण प्रायव्हेट गाडी बुक केली आणि तिथून जाणार आहे. इकडं ते RFID card बनतं या साईडला, इथं ते काउंटर वगैरे त्यांचं आणि विश्रामासाठी सोय केलेली आहे आतमध्ये त्यांनी. मग बघू आपण आता जे प्रायव्हेट गाडी आपण त्यांना जाणार आहे. पण आता जे निवासस्थान आहे इथून थांबलेलो आहे आणि आता झोपून सकाळी आपल्याला उठून जायचं आहे. आपल्या याच यूट्यूब चॅनलवर मी बाबा Amarnath चं लाईव्ह दर्शन दाखवणार आहे तुम्हाला. तर आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि व्हिडिओ नक्कीच बघा.